Amravati जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे मुख्य पीक असलेले सोयाबीन अतिपावसामुळे आलेल्या रोगामुळे उद्ध्वस्त झालेले आहे. त्यामुळे शासनाने नुकसानग्रस्त सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना विशेष आर्थिक पॅकेज देण्याची जोरदार मागणी आज दोन सप्टेंबर मंगळवार रोजी दुपारी अडीच वाजता जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत माजी जिल्हा परिषद सदस्य प्रकाश साबळे यांनी केली. सततचा पाऊस व अतिवृष्टी यामुळे अचानकपणे आलेल्या सोयाबीन पिकावरील रोगामुळे अमरावती जिल्ह्यातील लाखो हेक्टर सोयाबीन संकटात हवालदिल झालेला सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनी गाठले जिल्हाधिकारी कार्यालय. विभागीय कृषी सहसंचालक अमरावती यांनाही मांडल्या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनी आपल्या व्यथा. माजी जिल्हा परिषद सदस्य श्री प्रकाश साबळे यांच्या नेतृत्वात अचानक आलेल्या रोगामुळे नुकसान झालेले सोयाबीन शेतकऱ्यांनी टाकले जिल्हाधिकारी व विभागीय कृषी सहसंचालक यांच्या टेबलावर. उत्पादक शेतकरी शरदराव किरकटे, प्रवीण बोबडे, अशोकराव आष्टनकर, दिलीप भगत, कुणाल पंडित, गौरव पंडित, श्री गव्हाणे, मयूर चौधरी, सतीश तुडे, राजाभाऊ भाकरे, राजाभाऊ वानखडे व परिसरातील सर्व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनी सोयाबीनवर आलेल्या प्रचंड रोगामुळे जिल्हाधिकाऱ्यांसमोर नुकसानीच्या व्यथा मांडल्या.
Amravati जिल्ह्यातील अमरावती तालुका, भातकुली तालुक्यामध्ये आणि विशेष करून तिवसा तालुक्यातल्या काही गावामध्ये सोयाबीन या पिकावर असा प्रचंड असा एक एक रोग आलेला आहे. त्यामुळे पूर्णपणे सोयाबीनचे शेतं उद्ध्वस्त होत आहे. म्हणजे एक जुन्या काळामध्ये आता दोन तीन वर्षाआधी येलो मोझॅक नावाचा, तांबेरा नावाचा रोग आला होता. त्यामध्ये अक्षरशः सोयाबीन उत्पादक शेतकरी पूर्णपणे उद्ध्वस्त झाले होते. तशाच प्रकारचा रोग आता आलेला आहे. त्यामुळे म्हणजे जवळपास आता सोयाबीन पेरून तीन महिने होऊन गेले आणि पूर्ण शेतकऱ्यांनी सोयाबीनला पेरणी केली, महागडं बियाणं आणलं, खतं दिले, तीन तीन चार चार फवारे मारले आणि आता एका महिन्यामध्ये पीक आता आपल्या घरात येईल अशी अवस्था असताना शेतकऱ्यांचे दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस एकराचे शेतं अक्षरशः रोगानं, या अकस्मात आलेल्या रोगानं पूर्णपणे खाक झालेले आहे. म्हणजे ते सोयाबीन आता भरणारच नाही. ज्या शेतकऱ्याला अपेक्षा होती एकरी दहा बारा पंधरा क्विंटल एकरी सोयाबीनचं उत्पादन होईल, त्या शेतकऱ्याला त्याची आशा पूर्णपणे धुसर झाली आहे, मावळली आहे. त्याच्या घरामध्ये एकरी अर्धा क्विंटलही सोयाबीन होईल की नाही अशी भीती निर्माण झाली आहे. त्यामुळे या भागातला शेतकरी अतिशय चिंताग्रस्त झाला. म्हणून आज अमरावती जिल्ह्यातील सन्माननीय जिल्हाधिकारी यांना या भागातले शेतकरी आज निवेदन द्यायला आले आहे. त्यांना सांगायला आले आहे की आमच्या शेतकऱ्यांचं पहिले पाण्यानं पीक उद्ध्वस्त झालं, आता तो अचानक आलेल्या रोगामुळे आमचं पीक उद्ध्वस्त झालेलं आहे. आणि आम्ही ज्या शेतकऱ्याने पीक विमा, प्रधानमंत्री पीक विमा काढली, त्या यावर्षी सर्व निकष बदलल्यामुळे आम्हाला म्हणजे पीक कापणीनंतर, पीक कापणी प्रयोगानंतर पीक विमा डिक्लेअर करणार आहे. पण आता आमचं उद्ध्वस्त झालेलं पीक, त्यामुळे पीक विमा आम्हाला मिळेल की नाही अशी संशय प्रत्येक शेतकऱ्यांच्या मध्ये निर्माण झालेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना भीती वाटून राहिली की आपल्याला आर्थिक मदत शासनाकडून मिळेल की नाही याची पण खात्री नाही आणि पीक विम्याची आर्थिक मदत आपल्याला मिळेल याची पण खात्री नाही. अशा द्विधा मनस्थितीमध्ये शेतकरी सापडलेला आहे. म्हणून आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना सांगायला आलो की या शेतकऱ्यांच्या अवस्थेकडे आपण लक्ष द्या. शेतकरी अतिशय अतिवृष्टी आणि अति पावसामुळे पूर्ण खचून गेलेला आहे, त्यातून सावरत नाही तर या अचानक आलेल्या रोगामुळे पूर्ण खचून गेलेला आहे. आज सोयाबीनला रोग रोग आलेला आहे. जवळपास पन्नास टक्के तुरी पाण्या अति पाण्यामुळे पूर्ण जळून खाक झाल्या आहे. कापूस यावर्षी मोठ्या प्रमाणात असतानाही कापसाचं पीक पण आपल्या हाती येईल की नाही अशी पण भीती या शेतकऱ्यांमध्ये निर्माण झाली आहे. त्यामुळे आमचं सरकारला आणि जिल्हाधिकारी यांच्या मार्फत सन्माननीय मुख्यमंत्र्यांना आम्ही निवेदन देतो आहे की आपण या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे लक्ष दिलं पाहिजे, यांना तात्काळ मदत दिली पाहिजे, यांना पीक विमा तात्काळ दिला पाहिजे. जर आपण या संदर्भात जर आपण सरकारनं जर ठोस भूमिका घेतली नाही तर हा शेतकरी आज तुमच्याकडे सोयाबीन घेऊन आला, पुढच्या वेळेस जर शेत सोयाबीन पिकलं नाही तर हा तुमच्याकडे रुग्ण घेऊन येईल याची आपण नोंद घ्यावी. धन्यवाद. जय महाराष्ट्र.